World soil health डेच्या बाबतीत मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच डॉक्टर SB Varade साहेबांना पण मी आदरांजली व्यक्त करतो आणि KVKनी माझा जो सत्कार केला त्याबद्दल सुद्धा आभार व्यक्त करतो. तर <clears throat> विचारपीठावर बसलेले सर्व मान्यवर, आपण सर्व शेतकरी, तर <clears throat> आता बऱ्याच जणांनी soil सॅम्पल तपासले आणि ऑर्गॅनिक कार्बन वाढवला म्हणून तुम्ही सत्कार केले, पण त्या शेतकऱ्यांनी विशेष काय केलं त्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. आणि जगात शेतीतला सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो soil हेल्थच आहे. जमिनीचं आरोग्य हाच प्रश्न जगामध्ये सर्वात जास्त भेडसावणारा प्रश्न आहे. आणि एकदा तुमच्या जमिनीचं आरोग्य बिघडलं ना, बिघडलं तर बिघडलंच आहे, तो ज्यावेळेस ती व्हेंटिलेटरवर जाईल त्यावेळेस आपलंच का आपल्या जगाचं कोणाचं काय खरं नाही. त्यामुळे काही देश या soil हेल्थ, सॉईलचं म्हणजे जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी प्रयत्न करतायत आणि त्यांना यश येत आहे. तर <clears throat> जमिनीचं आरोग्य जे आहे, हे जमिनीचं आरोग्य कृपया प्लीज बोलू नका, प्लीज बोलू नका. आणि ज्यांना जायचं असेल ना बाहेर जेवायला तर ते जाऊ शकता, पण चुळबुळ करू नका, प्लीज बोलू नका, नाही तर आपण आता सुट्टी घेऊ. जमिनीचं आरोग्य आपण म्हणतो, जमिनीचं आरोग्य म्हणजे काय हो? जमिनीची सुपीकता काय असते? सुपीकता म्हणजे जमिनीची सुपीकता म्हणजे आपण म्हणतो की जास्त उत्पादन दिलं की माझी जमीन सुपीक आहे, पण त्याचे काही मोजमाप असेल ना त्याचं. जमिनीची जी सुपीकता आहे ती तीन गोष्टीवर समजली जाते, ती म्हणजे फिजिकल, केमिकल आणि बायोलॉजिकल, म्हणजे भौतिक, जैविक आणि रासायनिक. आता मी फक्त तुम्हाला त्याचे फक्त 2-3 मुद्दे वाचून दाखवतो आणि आपण नंतर पुढे जाऊ की याच्यामध्ये कसे काय सुधारणा करतात. आता जमिनीची रासायनिक सुपीकता म्हणतो आपण, आपण ती अनालिसिस करून मोजतो पण त्याच्यामध्ये माती परीक्षण करतो आणि मोजतो पण त्यामध्ये आपण pH तपासतो, जमिनीचं क्षाराचं प्रमाण किती आहे ते तपासतो. त्यानंतर पिकाला लागणारे अन्नद्रव्य जे आहेत NPK असतील किंवा मायक्रोन्युट्रिएंट असतील, हे सर्व त्यामध्ये तपासतो. ही झाली तुमची. आणि त्याच्यामध्ये आपल्याला नॉर्म्स ठरलेले आहेत की याच्यावर गेलं तर एवढी टक्केवारी असेल तर एवढी जमिनीची मध्यम आहे का, सुपीक आहे का, ते कळतं आपल्याला. आणि ऑर्गॅनिक कार्बन तपासतो त्यामध्ये. नंतर भौतिक सुपीकता म्हणजे काय की आपण म्हणतो की आमच्या जमिनीचं पाणी पाऊस जास्त झाला तर पाणी मुरतच नाही, मग तिथं प्रश्न येतो भौतिक सुपीकतेचा. ती कोणती सुपीकता आहे? त्यामध्ये आहे जमिनीची जलधारण क्षमता, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी, पाणी किती धरून ठेवण्याची क्षमता आहे त्या मातीची, जमिनीची, ती म्हणजे भौतिक सुपीकता. जमिनीमध्ये हवा खेळती राहते का? सचित्रता.
म्हणजे हवा जर खेळती राहत असेल, त्याला ऑक्सिजन मुळाला भेटला तर त्याला पाणी अन्न शोषून घेईल. सच्छिद्रता महत्त्वाची आहे. आणि आपण म्हणतो की जमीन कडक झाली, मग ती सच्छिद्र नाही. नंतर पाण्याचे वहन. पाण्याचं वहन म्हणजे आपला निचरा शक्ती जी आहे, किती मिनिटामध्ये तुमचं पाणी शेताच्या बाहेर जातं किंवा खाली मुरतं, ते सुद्धा प्रत्येक मातीनुसार ठरतं किती मिनिटामध्ये त्याचा पाणीचा निचरा होतो. आणि एकूण जमिनीची घनता, डेन्सिटी, ही झाली तुमची भौतिक सुपीकता. आणि सर्वात महत्त्वाची जी आहे, ज्याच्यावर कुणाचंही लक्ष नाही, विद्यापीठाचं नाही, कृषी विभागाचं नाही आणि शेतकऱ्याचं नाही, ती म्हणजे बायोलॉजिकल सुपीकता, म्हणजे जमिनीची जैविक सुपीकता. सर्वात महत्त्वाचा घटक जैविक सुपीकता आहे. आणि हा जैविक सुपीकतेचा घटक जो आहे तो आम्हाला विद्यापीठात सुद्धा शिकवला जात नाही. सगळ्याचं दुर्लक्ष याच्यावर. आणि सगळ्यात महत्त्वाचा हाच आहे केमिकल म्हणजे रासायनिक आणि भौतिक सुपीकता तुम्हाला जर सुधारायची असेल तर तुम्हाला सगळ्यात आधी तुम्हाला जैविक सुपीकतेकडे लक्ष द्यावं लागेल. आणि त्याच्यामध्ये तुमचा सेंद्रिय कर्ब जो आहे तो सर्वात महत्त्वाचा रोल बजावतो, ऑर्गॅनिक कार्बन. ती काय आहे? जमिनीची उपयुक्त जीवाणूची संख्या किती आहे यावर जैविक सुपीकता अवलंबून आहे. आणि जमिनीमध्ये जर सेंद्रिय कर्ब जास्त असेल तर तुमची ही जी जमिनीमध्ये उपयुक्त जीवाणू जे आहेत, उपयुक्त बुरशी जे आहेत किंवा गांडूळ आहेत, हे ऑर्गॅनिक कार्बनवर ते तुमचं ही जैविक सुपीकता ठरते. आता जैविक सुपीकतेबाबतीत कशामुळे जैविक सुपीकता वाढते, कशामुळे कमी होते? आता तुम्ही <clears throat> सर्व युरिया टाकता, DAP टाकता, SSP टाकता, खतं टाकता. तुम्ही खतं टाकल्यानंतर जमिनीमध्ये पिकं ती शोषून कशी घेतात हो? जशा त्या तशा स्वरूपामध्ये तुम्ही टाकलेला युरिया असो, सिंगल सुपर फॉस्फेट असो किंवा कुठलंही खत असो, जशाची तशा स्वरूपामध्ये पिकाची मुळं ती शोषून घेऊ शकत नाहीत. कोणत्याही पिकाची कॅपॅसिटी नाही. त्याच्यावर एक प्रक्रिया व्हावं लागते. जशी आपण ज्वारी दळून ते भाजून वगैरे खातो त्यावेळेस ते आपल्याला पचते, तशी प्रक्रिया करणाऱ्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू बुरशी असतात, ते त्याच्यावर प्रक्रिया करतात आणि त्यानंतर ते मूळ शोषून घेऊ शकतं प्रक्रिया केल्यानंतर. आणि हे जे जीवाणू आहेत किंवा जे उपयुक्त बुरशी आहेत ते जमिनीमध्ये त्याचं संख्या किती आहे ही कशावर ठरते? जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण तुमचं किती आहे. कारण सेंद्रिय कर्ब हा त्या जीवाणूचा, त्या उपयुक्त बुरशीचा खाद्य आहे. जसं जसं तुमचं ऑर्गॅनिक कार्बन जमिनीतलं वाढेल तसं तसं तुमच्या ह्या उपयुक्त जीवाणू असतील, उपयुक्त बुरशी असतील किंवा गांडूळ असतील, हे आपोआप वाढत जातात. म्हणजे टाकलेलं खत किती टक्के लागू झालं आपल्याला कळतं का? जरा पीक बरोबर दिसायला लागलं तर म्हणतो का काहीतरी लागू झालं, पण काय ते ठोकताळाचं ना शेवट.
मग दिलेलं खत म्हणजे तो खर्च केलेला आहे, तो तुमचा खर्च जो आहे तो वाचवायचा असेल म्हणजे तुमचा ऑर्गॅनिक कार्बन जर वाढला तर जमिनीमध्ये पिकामध्ये शेतकऱ्याचे बरेचसे प्रश्न कमी होतात, बरेचसे उत्पादन खर्च कमी होतो आणि तुमचं उत्पादन वाढतं, 100% वाढतं आहे फक्त सेंद्रिय कर्बाचा गणित आहे ह्याच्यामध्ये. मग हे सेंद्रिय कर्ब जीवाणू तुमचे वाढले, मग सेंद्रिय कर्ब तेवढंच काम करतं का? सेंद्रिय कर्ब रासायनिक आणि भौतिक जमिनीची सुधारणा पण करतं. ज्या जमिनीमध्ये चांगलं खत होत आहे, तुम्हाला वाटतंय की तिथं गांडुळाची संख्या जास्त असते, बरोबर आहे, तिथं जीवाणू उपयुक्त आहे तर बुरशी आहे त्याची संख्या वाढते. आणि जसं जसं तुमचं ऑर्गॅनिक कार्बन वाढेल जमिनीतलं, तसं तसं तुमच्या मातीचा पोत बदलतो. या सेंद्रिय कर्बाचं वैशिष्ट्य असं आहे, जिथं सेंद्रिय कर्ब जास्त असतो तिथं मातीच्या दोन कणामधलं अंतर वाढतं. तुमची काळी माती असेल ना, ती एकामेकाला चिपकून जाते, लहान लहान कण, कसं पाणी मुरणार आहे? मुरू शकत नाही. पाण्याला मुरण्यासाठी काहीतरी पोकळी लागेल ना, मग ही पोकळी निर्माण करण्याचं काम जे आहे ते सेंद्रिय कर्ब करतात. सेंद्रिय कर्ब म्हणजे तुमचं जास्तीचं जर पाणी असेल तर तुमच्या जास्तीचं पाणी तुमचं निचरा होऊन खाली जातं, म्हणजे तुमच्या जमिनीची पोत सुधारला का नाही? दुसरी गोष्ट अशी आहे, या सेंद्रिय कर्बाचा दुसरा गुणधर्म असा आहे की ज्यावेळेस पाणी कमी असतं त्यावेळेस ते पाणी धरून ठेवून जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता पण वाढते, कारण जमिनीच्या दोन कणामध्ये पोकळ्या निर्माण झालेल्या असतात, तिथं ते पाणी राहतं आणि ते वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी त्यामुळे वाढते. आणि मातीच्या दोन कणामधला सच्छिद्रता आल्यामुळं तिथं हवेचं वहनसुद्धा चांगल्या पद्धतीने होतं. आणि ही म्हणजे ही केमिकल फिजिकल या दोन्हीही प्रॉपर्टी त्याच्यामध्ये सुधारतात. जसं जसं तुमचा जास्त pH असेल जमिनीचा, तर सेंद्रिय कर्ब असेल तर तुमचा तो खाली आणण्यासाठी मदत करते, केमिकल प्रॉपर्टी बदलून जाते. आणि पिकाला ज्यावेळेस अन्नद्रव्य शोषायचे असतात त्यावेळेस त्याला जर समजा 18 प्रकारचे वेगवेगळे ते जे इसेन्शियल मायक्रो न्यूट्रिएंट आहेत, म्हणजे आवश्यक जे मूलद्रव्य आहेत, अन्नद्रव्य आहेत, ते जर त्याला पाहिजे त्यावेळेस योग्य प्रमाणात जर मिळाले तर झाड तुमचं काटक बनतं. आणि एकदा झाड काटक बनलं की त्याच्यावर रोग किडीचा प्रमाण जो आहे तो कमी येतो. तुम्ही आताही पहा, कुठलाही रोग असेल किंवा तुमचा आता डाळिंबामधला रोग असेल किंवा mosambi मधला फळ हे असेल, जे वीक झाड आहेत, जे अशक्त झाड आहेत त्याच्यावरच तो आधी आधी अटॅक होतो. जेवढी जी अशक्त आहे ती झाडं, आणि जे सशक्त झाडं आहेत त्याच्यावर मात्र तो तुम्हाला रोग आणि किडीचा अटॅक कमी दिसतो. कशामुळे होतोय? कारण हे ऑर्गॅनिक कार्बन जमिनीत वाढल्यानंतर काय होतं की जमिनीतले पाहिजे ते अन्नद्रव्य पिकाला जे लागतं त्याच्यावर हे सूक्ष्मजीवाणू प्रक्रिया करतात आणि एक चांगल्या प्रकारचं म्हणजे सगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य शोषून घेतल्यामुळं तुमच्या पिकाची जी हेल्थ आहे ती सुधारते, आरोग्य सुधारतं. म्हणजे जमिनीचं आरोग्य कसं आहे त्याच्यावर तुमची पिकाची हेल्थ आहे, आरोग्य आहे. आणि त्यामुळं दुसरी गोष्ट अशी आहे की हे जे जर तुम्ही टाकलेलं खत आहे ते जर ऑर्गॅनिक कार्बन तुम्ही वाढवला आणि ते जर तुम्हाला जास्तीत जास्त शोषला आणि तुमचं उत्पादन वाढलं म्हणजे तुमचा उत्पादन खर्च कमी होतो का नाही? निश्चित होणार आहे. त्यामुळं ह्या सेंद्रिय कर्ब आता म्हणाल की आता आमच्याकडे सेंद्रिय कर्ब वाढायचा काय करावं, तर आमच्याकडे आता बैल नाही तर गाई नाही तर काहीच नाही तर शेळ्या नाही तर काहीच नाही, कसं वाढवणार आहे? मर्यादा आलेली आहेत आता. मग आहे त्या ह्याच्यामध्ये आणि आहे त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला का त्याच्यामध्ये काय वाढवता येईल का सेंद्रिय कर्ब? तर त्याचेही मार्ग आहेत की जगामध्ये सध्या नो टिलेज म्हणजे मशागत बंद करण्याचे प्रयोग अनेक देशामध्ये सुरू आहेत. आणि सगळ्यात जास्त जर कृषीमधलं कोणतं तंत्रज्ञान जगामध्ये फास्ट गतीने वाढत असेल तर ते आहे नो टिलेजचं रिजनरेटिव्ह टेक्निक. जमीन पुनरुज्जीवित करण्याचं टेक्निक जे आहे, तंत्र आहे, ते जगामधली अशा प्रकारची शेती सगळ्यात जास्त वाढते. आणि ती फळबागेमध्ये करणं तर फार सोपी आहे. बाकी खरीप रबीमध्ये ह्याच्यामध्ये काही मर्यादा आहेत, काही बदल करावे लागतात, परंतु ही जी जमीन पुनरुज्जीवित करण्याची जी तंत्र आहे ते जगामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात स्वीकारलं जात आहे आणि ते शेतकरी सध्या सुखी शेतकरी आहेत, कारण त्याचा उत्पादन खर्च कमी आहे आणि उत्पादन वाढत आहे, जमिनीचं आरोग्य सुधारत आहे. तुम्ही जर डर्ट टू soil म्हणून एक पुस्तक एका शेतकऱ्याने लिहिलं आहे, इंग्रजीमध्ये पुस्तक आहे ते. डर्ट टू soil म्हणजे डर्ट म्हणजे फुफाटा. या फुफाट्यामध्ये कुठलंही जिवंतपणा नसतो, कुठलंही म्हणजे मायक्रोब्स असतील, सूक्ष्मजीव असतील, कुठल्याही प्रकारचे नसतात. तो ह्या आपली जमीन ही डर्ट झालेली म्हणजे फुफाटा झालेली, या फुफाट्याचं सॉईलमध्ये रूपांतर मी कसं केलं या बाबतीत त्याचं पुस्तक आहे dirt to soil. Gabby Brown म्हणून शेतकरी आहे. त्या शेतकऱ्याचा सध्याचा ऑर्गॅनिक कार्बनचं लेवल 7%, 7. सुरुवातीला ते तणनाशक तरी वापरत होते, आता तणनाशक सुद्धा त्यांनी बंद केलेलं आहे आणि कुठलीही मशागत नाही. अशा प्रकारचं शास्त्र त्यांनी विकसित केले. आणि जगातल्या प्रत्येक देशामध्ये थोडं ना फार थोडं, परंतु ह्याचं जे क्षेत्र जास्त आहे South Africa, America, Australia, European कंट्रीमध्ये काही देश इथं फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे. जमिनीचे हलवहलव केले की तुमचा ऑर्गॅनिक कार्बन कमी होणार. जमिनीचे हलवहलव कमीत कमी करा, तुमचा सेंद्रिय कर्ब वाचेल. जमिनीचा पिकाचा फेरफाट करा, त्याबद्दलच जे तत्व आहे, जमिनीचे कमीत कमी हलवहलव का करा म्हणतात ते, आणि ते जे तंत्र आहे ते तर आपल्याकडे उष्णकटिबंधीय देशासाठी फार मोलाचं आणि उपयोगाचं आहे. मशागत केल्यानंतर काय होतं, सगळे soil सायंटिस्ट सांगतात की आपली जमीन झाकून ठेवा, सेंद्रिय कर्ब वाढेल तुमचा. आणि नाही केलं तर काय होईल, आपण ज्यावेळेस मशागत करतो त्यावेळेस आडव्या उभ्या पाळ्या पाडल्यामुळे तर माती लूज होते, मोकळी होते आणि हा सेंद्रिय कर्ब जो आहे तो मातीच्या कणापेक्षा हलका असल्यामुळे तो जमिनीच्या वरच्या स्तरामध्ये असतो, कधी पण वरच्या स्तरामध्ये राहतो. आणि मग ज्यावेळेस आपण मशागत फार मोठी बारीक माती केली, मोकळी केली, ज्यावेळेस मोठा पाऊस पडतात सुरुवातीचे, त्यावेळेस मातीच्या कणाबरोबर सर्वात प्रथम आपला ऑर्गॅनिक कार्बन जमिनीच्या बाहेर जातो. दुसरी गोष्ट अशी आहे, तो जमिनीच्या वरच्या स्तरावर राहत असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे ऊन 40, 42, 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत जातं, त्यावेळेस त्या ऑर्गॅनिक कार्बनचं विघटन ह्या उन्हामुळं होतं, तापमानामुळं, आणि तो जो ऑर्गॅनिक कार्बन आहे तो विघटन झाल्यामुळे हवेमध्ये उडून जातो. त्यामुळे जगातले गणमान्य जे soil सायंटिस्ट आहेत, वराडे साहेबासारखे सारखे, ते म्हणतात की तुमची जमीन झाकून ठेवा. आता शक्य आहे का हे? आणि ते फळबागेमध्ये तर 100% शक्य आहे, बाकीचे इकडं तरी तुमचं खरीप रब्बी पिकामध्ये शक्य नाही. तुम्ही मल्चिंग प्लास्टिकची करा का, कॅपॅसिटी नाही, करू नका, परंतु सेंद्रिय मल्चिंग तुम्ही करू शकता. सेंद्रिय मल्चिंग, सेंद्रिय मल्चिंगने तुमचे एवढे फायदे आहेत त्यामध्ये की तुम्ही बाहेरून आणून मल्चिंग करू शकता किंवा तुमच्या जमिनीमधले जे गवत उगवतंय त्या गवताची सुद्धा तुम्हाला मल्चिंग करता येते. आणि आता हे जिथं मी स्वतः पाहिलेल्यात बागा, यावर्षीच्या फळबागा mosambiच्या मी छाती टोकून सांगतो, ज्यांनी ज्यांनी ते तिथं गवत मल्चिंग केलेलं आहे, ब्रश कटरने कापलेलं आहे, तिथं फळगळीचं प्रमाण कमी आहे. मी गेल्या आठवड्यामध्ये ताडपिंपळगावला गेलो कन्नड तालुक्यामधल्या, त्या बागेमध्ये आता आंबे बहाराच्या mosambi आता बहुतेक तुटलेल्या आहेत. त्या गावात त्या जो शेतकरी आहे त्याच्या गाव आजूबाजूचे सगळ्या एक महिन्यापूर्वी बागा विकलेल्या आहेत, तुटलेल्या आहेत. त्या माणसाची आणखी फळ बाग उभा आहे, एक पण फळ त्याच्यामध्ये फळगळीचं प्रमाण तुलनेनं फार म्हणजे कमी आहे. आणि तो जो शेतकरी आहे की गेल्या 5 वर्षापासून जमिनीची बिलकुल हलवाहलव करत नाही, बिलकुल हलवाहलव करत नाही तो. मग तो मल्चिंग 5 लाखाचं करतो, जमिनीमध्ये जे गवत आहे तो तणनाशक सुद्धा मारत नाही, तो वर्षातून एक दोन वेळेस तो ब्रश कटरनी तो कापतो आणि तिथंच त्याचं आच्छादन करतो. म्हणजे झाकून राहिली का नाही जमीन, त्याचंच पुढं खत तयार होत आहे. तुपेवाडी म्हणून जी पैठणमधलं जे गाव आहे त्या गावामधले mosambi आणि सगळ्यात जास्त जे क्षेत्र आहे ते डाळिंबाचं आहे. ते गाव गेल्या 10 वर्षापासून जमिनीची हलवाहलव करत नाही. गेल्या वर्षीचे डाळिंबाचे व्यापारी म्हणले की आम्हाला आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये सर्वात चांगल्या प्रतीचं कुठं डाळिंब भेटलं असेल ते तुपेवाडीमध्ये भेटले. ब्रश कटरणी, आता ब्रश कटरणी तुम्हाला करायचं नसेल ना, आता रोटावेटरसारखं मल्चर पण आलं एक यंत्र, रोटावेटरसारखंच दिसतं ते, आणि ते जमिनीच्या वरच चालतं, फक्त ते हलकं आहे आणि ते भुगा करत चालतात, त्याचे तिथं त्याचं मल्चिंग तयार करत जातं ते, ती मल्चिंग पण करू शकता. दुसरी गोष्ट अशी आहे की याच्यामुळं तुमचं तर तापमानामुळे तुमचं विघटन होणार नाही, जमीन झाकून राहील. आणि जिथं जमीन झाकून असते तिथं मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी म्हणजे सूक्ष्मजीवाची जी हालचाल असते, वृद्धी असते, ती सर्वात जास्त होते. आता हे जमिनीतलं पाणी उडून जात नाही आणि दमटपणा विकसित होतो. तर त्यामुळे तुम्हाला तिथले ते डाळिंब बागायतदार आहेत की वर्षातून ते 4 ते 5 त्यांच्या कटिंग होतात त्या ह्याच्या तणाच्या गवताच्या. गुडघ्या इतकं झालं की ब्रश कटर किंवा ते मल्चर फिरवतात आणि तिथे झोपवतात. जमीन झाकून झाली का नाही? दुसरी गोष्ट आहे, जगामधली सर्वात उपयुक्त कुठली बुरशी असेल तर ती आहे मायकोरायझा. आणि या बुरशीविषयी एवढं अज्ञान आहे सगळ्याच लोकांमध्ये, शास्त्रज्ञांमध्ये किंवा डिपार्टमेंटमध्ये, की सगळ्या सध्या जे जग टिकून आहे ना, त्यावर टिकून राहण्यामध्ये या मायकोरायझा बुरशीचा सर्वात जास्त वाटा आहे. जंगलामध्ये म्हणतो आपण, आपण जंगलं मरत नाहीत, त्याला कोणी खत देतं का, काय देतं का, आपण नेहमी म्हणतो. बरेचसे काय काय लोक सेंद्रिय शेती करताना ते काही आता त्याला बोलू नाही, पण ती वेगळंच उदाहरण देतात की बघा बांधावरली पण आम्ही बाबा तिला कुठं आम्ही खत दिलं, मग ह्याला बी काही खताची गरज नाही. असे बी काही दावे करणारे काही सेंद्रिय शेती करणारे आहेत. परंतु ही जी बुरशी आहे ती काही मुळामध्ये वाढणारी आहे, म्हणजे कुठले तण असेल किंवा पीक असेल किंवा इकडं वन विभागातलं एखादं झाड असेल, त्या मुळामध्ये घुसते ते किंवा मुळाच्या बाहेर सुद्धा राहते. ते जो वैशिष्ट्य असं आहे त्या बुरशीचं की ती स्वतःचं अन्न स्वतः कुठलीच बुरशी तयार करू शकत नाही, त्यामुळे ती मुळामध्ये घुसते पिकाच्या किंवा तणाच्या. जिवंत मुळं लागतात तिला, वाळलेली नाही, लगेच मरून जाते ते. तर ती तुमचे जे जगामधली आपल्या आता मोबाईलची रेंज म्हणतो आपण, रेंज नाही, वेब असते जगातली सर्वात मोठी मोबाईलपेक्षाही कुठली जर वेब असेल तर ती सध्या मायक्रोरायझाची आहे. सगळे जे जंगलं आहेत ती जंगलं तुमची सगळ्या जग जिथं मशागत होत नाही, एका मुळावर दुसऱ्या मुळावर दुसऱ्या मुळावर तिसऱ्या मुळावर अशा त्याच्या फांद्या जातात त्या.
आणि जिथं आपलं पिकाचं मूळ पोहोचू शकत नाही त्या एरियामधून त्यांना जर तुमच्याकडे आवर्षण असेल, पाणी कमी असेल, पाऊस कमी असेल, ती मुळी ती जी बुरशी आहे त्या पिकाला पाणीसुद्धा आणून देते. यूट्यूबवर जा तुम्ही व्हिडिओ, अशी एकदम पाईपलाईन केल्यासारखं बडबडबड वाहतं, ती बुरशी डोळ्याने दिसत नाही, त्यांनी ते मायक्रोस्कोपिक व्हिडिओ तयार केलेला असणार आहे. त्याच्यामध्ये पाणी वाहताना मुळाला आणून देते. आणि जिथं मशागत कमी कमी आहे, हा अनुभव मला SRTमध्ये कन्नडमध्ये सगळ्याच पिकाला आलेला आहे. गेल्या वर्षीचं शेजाराचं जे पीक आहे, गेल्या वर्षी पाऊस त्याच्या गेल्या वर्षीचं पाऊस कमी होता, शेजाराला पीक 17 क्विंटल आलं आणि ह्याला 35 क्विंटल आलं. SRT करणार जमिनीची हळूहळू करत नाही. त्यावेळेस त्याचा ऑर्गॅनिक कार्बन पण वाढला होता SRTवाल्याचा, आणि त्याचबरोबर तिथं मायक्रोरायझाचं जाळं तयार झालेलं होतं. त्याचं मेन कारण हे आहे. आणि जे अन्नद्रव्य आहेत विशेषतः ते जास्त फॉस्फरस ते पुरवठा करते, पण बाकीचे सुद्धा सूक्ष्म मूलद्रव्यसुद्धा ते पिकाला लागेल ते हे मायक्रोरायझा त्यांना पुरवठा करतं. आणि अक्षर शास्त्रज्ञांनी सिद्ध केलेलं आहे, पिकामध्ये आणि मायक्रोरायझामध्ये संदेशाचं वहन होतं. मला पाणी कमी पडलंय, मला फॉस्फरस कमी पडलाय, मला तांबे कमी पडलंय, हे अक्षरशः त्यांच्यामध्ये संभाषण होतं आणि ते त्यांना आणून देतं. आणि मग ही मुळी जी आहे तुम्ही जर मशागत केली तर मायक्रोरायझा आहे त्याचं जे जाळं आहे ते तुटतं. दुसरी गोष्ट अशी आहे, तण जर वाढली तरी ती बुरशी मरते. म्हणून तुम्हाला जिथं तुम्ही ब्रश कटरने जिथं तण कापले अशी कट केलेले आहेत ती त्याची मुळं तुमची तशीच जमिनीतच जिवंत राहतात आणि तुमचं जे हे मायक्रोरायझाचं जाळं आहे ते अबाधित राहतं. म्हणजे दोघांच्या एकमेकाच्या सहयोगाने ते जीवन जगतात. म्हणजे ह्याला त्या पीक जे आहे त्याला बुरशीला अन्न देतं आणि बुरशी जी आहे ती या पिकाला पाहिजे ते अन्नद्रव्य किंवा पाणी आणून देतं. म्हणजे सहजीवी पद्धतीने त्यांचं जीवन आहे. तर तुमचा आता SRT मधले शेतकरी, आता हे SRTचं 6वं वर्ष आहे. SRT मधल्या शेतकऱ्यांनी आता 6 वर्षामध्ये एकदाही त्याच्यामध्ये खुरपंसुद्धा फिरवलेलं नाही, ट्रॅक्टर किंवा बैलाचा आऊतसुद्धा वेगळी गोष्ट आहे, खुरपंसुद्धा सोडवलेलं नाही. तुम्ही तिथला जमिनीमध्ये जे बेड केलेले आहेत त्यांनी आणखी एकदा मोडलेले नाहीत. तणाचं नियंत्रण जे आहे ते तणनाशकामार्फत करतायत आणि जे खोड आहे ते जमिनीपासून 2 मीटर बोटं ठेवून ते कट करतात आणि जमिनीमध्ये खोड आणि मुळं जागच्या जागी कुजू देतात. जागच्या जागी कुजल्यामुळं जे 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 खत जागच्या जागी तयार होतं ते सगळ्यात समृद्ध खत असतं उकळण्यापेक्षा, कारण त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे एन्झाईम्स, केमिकल सिक्रेशन होत असतात, त्याच्यावर जगणारे अनेक प्रकारचे सूक्ष्मजीव पदार्थ सुद्धा त्याच्यावर जगत असतात, त्यांची संख्या वाढते आणि त्याच्यामुळे त्याचा ऑर्गॅनिक कार्बन वाढला. जसं जसं ऑर्गॅनिक कार्बन वाढला तसं तसं जमिनीमध्ये पोकळ्या सुरू झाल्या.
आणि पोकळ्या झाल्यामुळे त्याच्यामध्ये जमिनीची तुमची पाणी वहन करण्याची किंवा ड्रेनेज करण्याची, जमीन बाहेर घालण्याची सुद्धा क्षमता त्याची वाढलेली आहे आणि त्याचं उत्पादन खर्च सुद्धा, उत्पादनसुद्धा वाढायला कमी झालेलं नाही. आणि प्रत्येक शेतकरी सांगतात की माझा सुरुवातीला लागवडीचा जो खर्च आहे, नांगरणी, वखरणी, मोगरणी, खुरपणी, बिरपणी जी आहे, तो कमीत कमी 12,000चा एकरी वाचलेला आहे. तुम्ही कुठल्याही शेतकऱ्याला SRTकडे जा तुम्ही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याकडे आपण माती परीक्षण करतो. माती परीक्षणामध्ये आपण सगळ्या ह्या प्रॉपर्टीज केमिकल आणि फिजिकल फक्त तपासतो. बायोलॉजिकल प्रॉपर्टीज आपण काय तपासतो? विद्यापीठाकडेही सोय नाही आणि डिपार्टमेंटकडे सोय नाही. बायोलॉजिकल काउंट किती आहे तुमच्या जमिनीचा, तुमच्या जमिनीमधले जे उपयुक्त जीवाणू आहेत, जे उपयुक्त बुरशी आहेत, याचा काउंट किती आहे, हे फक्त प्रायव्हेट लॅब आहेत ते तपासला जातो. आणि तो आम्ही तपासला SRT शेतकऱ्याचा. SRT शेतकऱ्याचा सुरुवातीला SRT सुरू करण्याच्या आधी 10 raise to 8 एवढा होता बायोलॉजिकल काउंट. त्याचा तिसऱ्या वर्षी 10 raise to 17, 10 raise to 18, म्हणजे दुपटीपेक्षाही जास्त बायोलॉजिकल काउंट वाढलेला आहे, दुपटीपेक्षा. आणि त्यामुळेच मी छाती ठोकून सांगतो की तुमचा ऑर्गॅनिक कार्बन वाढला की तुमचे बरेचसे शेतीचे प्रश्न आहेत ते कमी होतात. आणि आपल्याकडे काय हे आहे की आपल्याकडे फक्त वर पाहण्याची सवय, mosambi किती लागली, डाळिंब किती लागलं, आपण जमिनीकडे खाली पाहतच नाही. हा मूळ मूळ अडचणीचा येत आहे आणि त्यामुळे तुमचा उत्पादन लॉस तर होतोच, पण तुमचा उत्पादन खर्च सुद्धा वाढतो. तर ही बायोलॉजिकल काउंट किती आहे हा तपासणं फार गरजेचं आहे. त्याच्यावरच तुमची जमिनीची सुपीकता खरी ठरू शकते, उत्पादन खर्च कमी होऊ शकतो, उत्पादन वाढू शकतं. आणि तुम्ही जर इथून पुढे तुम्ही ह्या बायोलॉजिकल काउंट मोजला नाही, जमिनीचं आरोग्य सुधारलं नाही, तर तुम्ही किती भविष्यामध्ये तुम्ही खतं बितं टाकले तर काळी मूळ त्याला का कुणी कुत्रं विचारणार नाही, म्हणजे पिकं मूळ घेणारच नाही. कारण जमिनीमध्ये जर जिवंतपणाच नसेल, उपयुक्त जीवाणूच नसेल, बुरशीच नसेल, तर तुमचा याच्यामध्ये दिलेल्या खताचा सुद्धा भविष्यामध्ये फरक पडणार नाही. जमिनी कडक होत चालल्या तर सतत तुमच्या पाणी मुरत नाही, जमिनीच्या बाहेर पडत नाही, रोगकिडीचं प्रमाण याच्यामुळे वाढत चाललेलं आहे. हे सर्व जर प्रश्न तुम्हाला कमी करायचा असेल तर तुम्हाला जमिनीची सुपीकता, जमिनीची जैवविविधता आहे ती जपली तरच आपलं जीवन सुकर होईल. धन्यवाद.
धन्यवाद सर.